नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 16 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 1700 रुपये क्विंटल, सरसंद्र 1850 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी या ठिकाणी आवक 80 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक 725 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1150, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 1998 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1250, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 7192 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, सरसंद्र 1300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.